अंबड नगर परिषदेमध्ये आमदार नारायण कुचे घरातील लोकांच्या घराणेशाही, कार्यकर्ते मात्र उपाशी. नमस्कार, सत्यशोधक न्यूज नेटवर्कमध्ये चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. मंडळी, स्थानिक स्वराज्याची निवडणूक ही कार्यकर्त्यांची निवडणूक असते. हा तोच कार्यकर्ता आहे जो पक्षाचा झेंडे लावतो, घशाला कोरड पडेपर्यंत घोषणा देतो, आपले घरदार, बायको, लेकरं आणि आईवडील यांना न पाहता पक्षाचे काम करतो, पक्ष मोठा करतो, नेताही मोठा करतो. मात्र जेव्हा वेळ येते कार्यकर्त्यांच्या निवडणुकीची, कार्यकर्ता मोठा करण्याची, तेव्हा मात्र पक्षातील नेते आपल्याच घरातील लोकांना उमेदवारी देऊन त्यांना निवडून आणतात. अंबड नगरपालिकेत सुद्धा असेच काही सुरू आहे. येथे भाजपाचे आमदार नारायण कुचे यांना कार्यकर्त्यांनी मोठ्या कष्टाने एकदा नव्हे, दोनदा नव्हे, तर तिसऱ्यांदा विधानसभेत निवडून आणले. मात्र अंबड नगरपालिका निष्ठावंतांना डावलण्यात आले. मागील अंबड नगरपालिकेच्या निवडणुकीत आपली स्वतःची भावजाई सौ संगीताताई देवदास कुचे यांना नगराध्यक्षपदी निवडून आणले. आताही आपल्या पुतण्या उज्ज्वल कुचे यास प्रभाग क्रमांक 2मधून उमेदवारी देण्यात आली. माझा जनतेला सवाल आहे, कुचे साहेब, हे कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, तुमच्या घराणेशाहीची नाही. साहेब, हे तुमचेच कार्यकर्ते आहेत ज्यांना तुमच्यासाठी अहोरात्र रात्र दिवस पाहिला नाही, तुमच्यासाठी आणि पक्षासाठी अहोरात्र काम करून तो पूर्णपणे बर्बाद झाला आहे. हो, आता तुमच्याकडे काहीच उरलं नाही. तो आजही तुमच्याकडे असं आस घेऊन उभा आहे की मला माझ्या कामाचा पक्ष किंवा माझा नेता याची दखल घेऊन मला न्याय देईल का म्हणून. अशाच नवनवीन ताजा घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करायला विसरू नका.